उमरेड मोहपा मार्गावर टिप्परची भीषण धडक, दारुड्या चालकानं घेतला जीव. इयत्ता 12वीचा मराठी विषयाचा पेपर देण्यासाठी आनंदानं घराबाहेर पडलेल्या बापलेकीचा उमरेड मोहपा मार्गावर झालेल्या भीषण अपघातात दुर्दैवी अंत झाला. सुभाष केशव भिवनकर वयवर्ष 52 आणि त्यांची मुलगी जान्हवी भिवनकर वयवर्ष 16, दोघंही राहणार मोहपा, तालुका उमरेड अशी मृतांची नावं आहेत. गुरुवारी सकाळी 10 वाजताच्या सुमारास उमरेडपासून 5 किलोमीटर अंतरावर मोहपा पुलालगत हा अपघात घडला. या अपघातात दुचाकीवर बसलेल्या मृतांच्या घराशेजारील मुलगी वंशिका ज्ञानेश्वर नरुले वयवर्ष 16 ही थोडक्यात बचावली. वंशिकाला पायाला आणि हाताला जखम झाली आहे. या प्रकरणी टिप्पर चालक प्रफुल्ल दशरथ भोयर वयवर्ष 27, राहणार भुयार, तालुका पावनी याला उमरेड पोलिसांनी अटक केली आहे. या घटनेतील जान्हवी भिवनकर आणि तिची मैत्रीण वंशिका नरुले या दोघीही सुभाष भिवनकर उमरेडच्या पब्लिक हायस्कूलमधील तथा कनिष्ठ महाविद्यालयात 12वीला होत्या. गुरुवारी 12वीचा मराठी विषयाचा पेपर होता. सुभाष भिवनकर हे मोहपा येथून दुचाकीनं MH 13 31 AX 7578 दोघींही सोबत घेऊन उमरेडकडे निघाले होते. अशात उमरेडकडून विरुद्ध दिशेनं भरधाव वेगानं येणाऱ्या टिप्परची MH 40 BG 7750 दुचाकीला जोरदार धडक लागली. अपघात इतका भयंकर होता की दुचाकी रस्त्यालगत काही फुटावर फेकली गेली. शिवाय सुभाष भिवनकर यांच्या डोक्यावरून चाक गेल्यानं ते जागीच ठार झाले. मुलगी जान्हवी भिवनकर ही अपघातात गंभीर जखमी झाली. घटनेची माहिती मिळताच पोलीस अधीक्षक घटनास्थळी. नागपूर जिल्हा ग्रामीणचे पोलीस अधीक्षक हर्ष पोद्दार घटनास्थळी पोहोचले. त्यांनी मोहपा गाठून पाहणी केली. ग्रामीण रुग्णालयात जाऊन सुद्धा माहिती घेतली. दरम्यान योग्य कारवाईचं आश्वासन त्यांनी दिलंय. यावेळी उपविभागीय पोलीस अधिकारी वृष्टी जैन, पोलीस निरीक्षक धनाजी जळक होते. गंभीर जखमी मुलीला उपचारासाठी घेऊन जात असताना तिनं अखेरचा श्वास सोडला आणि शेवटी उमरेडच्या ग्रामीण रुग्णालयात तपासणी अंती तिला मृत घोषित करण्यात आले. यासोबतच जान्हवीच्या मागे दुचाकीवर बसलेली वंशिका नरुले ही थोडक्यात बचावली. दरम्यान या घटनेनंतर मोहपा परिसरात तणावाची परिस्थिती होती. यावेळी अतिरिक्त पोलीस कुमक बोलवण्यात आली होती. दुचाकीला धडक मारल्यानंतर टिप्पर चालक प्रफुल्ल भोयर यानं टिप्पर मोहपा गावाच्या दिशेनं असलेल्या गिट्टी खदानकडे पळवला. अपघाताची माहिती मिळताच काहींनी टिप्पर अडवला. मोहपा गावाच्या वेशीवर टिप्परला संतप्त गावकऱ्यांनी आग लावली. दारूच्या नशेतील टिप्पर चालकास काहींनी चोप दिला. आग शमवण्यासाठी अग्निशामक दलाला पाचारण करण्यात आले. सदर दल घटनास्थळी दाखल होत उमरेड येथील अग्निशामक दलाच्या चमूनं टिप्परची आग आटोक्यात आणली. दुसरीकडे उमरेड पोलीस घटनास्थळी पोहोचले. टिप्पर चालक प्रफुल्ल भोयर यास ताब्यात घेण्यात आला आहे.
टिप्पर चालकास घेऊन जात असलेल्या पोलीस व्हॅनच्या काचा संतप्त नागरिकांनी फोडल्या. MH 31 FU 8492 या क्रमांकाच्या पोलीस व्हॅनच्या छतावर चढून वाहनाचं सायरन तोडण्यात आले.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.